नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त चमचमीत झणझणीत असं भरलेलं वांग बनवतोय. यामध्ये आपण कांदा, खोबरं याचा कुठेही वापर केलेला नाही. छान दाटसर, रस्सेदार, चविष्ट असं भरलेलं वांग तयार होतं. नेहमीपेक्षा थोडं वेगळं वाटण तयार केलेलं आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत, साल निघेपर्यंत भाजून घ्यायचं. शेंगदाणे चांगले भाजून झाले की लगेच ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सारख्याच पॅनमध्ये 1 चमचा धने आणि 2 चमचे तीळ खमंग भाजून घ्यायचे. तर इथे पॅन गरम आहे त्यामुळे गॅस मी बंद केला. तीळ आणि धने पटकन भाजले जातात, तर ते सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतले. तर आता हे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये 10 ते 12 लसूण आणि अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. तर बघा, मिक्सरला फिरवून अशी जाडसर भरड करून घेतली. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये 2 छोटे चमचे बेसन घालूया. तर इथे कच्चंच बेसन घातलेलं आहे. आता चवीपुरतं यामध्ये लाल तिखट घालायचं. साधारणपणे 1.5 छोटा चमचा लाल तिखट घातलं. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती काळा मसाला घातला, 1 चमचा गोडा मसाला वापरला आणि चवीपुरतं मीठ घातलं. घातलेले मसाले चांगले हाताने एकजीव करून घेऊया. तर यात घातले जाणारे मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, घरात उपलब्ध असणारे सर्व मसाले यात मी घातले. आता वरतून बाइंडिंगसाठी यामध्ये मी 2 छोटे चमचे तेल घातलं. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा वापरू शकता, परंतु यामध्ये तेल जेव्हा घालतो तेव्हा याला छान अशी बाइंडिंग येते आणि चव सुद्धा मस्त येते. वांगीत भरण्यासाठी मसाला तयार झाला. आता भरली वांगी कशी करायची ते बघूया. त्यासाठी पाव किलो छान काटेरी वांगी घेतली. तर या ठिकाणी मी जांभळ्या रंगाची वांगी वापरली, तुम्ही हिरव्या रंगाची सुद्धा घेऊ शकता. वांगीचा देठाकडील भाग थोडासा काढून घ्यायचा आणि दाखविल्याप्रमाणे याच्या 4 फोडी करून घ्यायच्या. तर वांगी पाण्यामध्ये घालून घ्यायची, त्यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ती काळी पडत नाही. तर ही वांगी मी लगेच बनवणार आहे, त्यामुळे मी लगेच ही पाण्यातून निथळून ठेवलेली आहे. मीठ टाकून तुम्ही ही जास्त वेळ सुद्धा अर्धा एक तास बाजूला ठेवू शकता, वांगी काळी पडत नाही. तर चला, वांगी आता मसाला भरण्यासाठी रेडी आहेत. तर यामध्ये ज्या 4 फोडी आपण करून घेतलेल्या आहेत त्यामध्ये चांगला दाबून असा मसाला भरायचा. वांग्यामध्ये सर्व बाजूने छान दाबून दाबून हा मसाला भरून घेते आणि वांग पुन्हा असं दाबून पॅक करून घ्यायचं. तयार मसाल्यामध्ये आपण शेंगदाण्यांचा आणि बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे रस्सा भाजी ही छान दाटसर बनते.
तर राहिलेली वांगी सुद्धा याच पद्धतीने भरून घेऊया. तयार मसाल्यामध्ये तुम्ही इतर भाज्या सुद्धा बनवू शकता, ज्यामध्ये सुकी भाजी आणि रस्सा भाजी सुद्धा बनवू शकता. तर भरली भेंडी बनवू शकता किंवा रस्सेदार इतर भाज्या सुद्धा तयार करू शकता. तर बघा, सर्व वांगी मी चांगली तयार मसाल्यात भरून घेतली. थोडासा मसाला हा उरलेला आहे, तर उरलेला मसाला आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तरी ती कुकरमध्ये भाजी करतोय. तर गॅसवर कुकर गरम झाल्यावर त्यात एक पळीभर तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की प्रत्येकी अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घालायचं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की लगेच यामध्ये कढीपत्ता घातला. कढीपत्ता तडतडला की लगेच कुकरमध्ये वांगी एक एक करून ठेवायची. यातच लगेच जो उरलेला मसाला होता तो वरतून घालायचा. तर बघा, संपूर्ण मसाला यामध्ये घालून घेतला. आता बारीक गॅसवर मसाला आणि वांगी चांगलं मिनिटभर परतवून घ्यायचं, कारण यामध्ये आपण कच्चं बेसन मग घातलेलं आहे, त्यामुळे बेसन हे चांगलं फ्राय झालं पाहिजे. यासाठी हे मिनिटभर चांगलं सतत ढवळत असं परतून घ्यायचं. जास्तही जोरजोरात ढवळायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे असं फिरवत बेसनला छान असा फेस सुटेपर्यंत, बेसन भाजेपर्यंत हे परतून घ्यायचं. अगदी मिनिटभरातच हे चांगलं भाजलं जातं आणि यामध्ये जेवढा रस्सा आपल्याला हवा तितपत पाणी घालायचं. तर यामध्ये मी 2 ग्लास इतकं पाणी दुसऱ्या गॅसवर गरम करत ठेवलं होतं, तर ते घातलं. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ चमच्याने हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. आता कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर कुकरची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. कुकर थंड झाल्यावर झाकण काढलं तर बघा छान तर्री आली आहे. मध्ये छान दाटसर रस्सा तयार झालाय. वांगी सुद्धा व्यवस्थित एका शिट्टीमध्ये ताजी असल्याने लवकर शिजलेली आहे. मसाल्यांचा छान सुगंध दरवळतोय. तर करून बघा, खूपच सोपी पद्धत आहे. नुसती सुगंधानेच खावीशी वाटेल अशी ही रसरशीत, रस्सेदार, चमचमीत भरली वांगी तयार आहे. एकदा जर या पद्धतीने वांगी बनवाल तर याच पद्धतीने नेहमी कराल, एवढी अप्रतिम ही भाजी तयार होते. तर करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.